हे पाटण तालुक्यातली सगळे मंडळी भारतीय जनता पार्टीचा झेंडा, विजयी झेंडा रोवायसाठी.
होऊ घातलेल्या जिल्हा परिषद जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या उमेदवार निवडीची प्रक्रिया चालू आहे. आज पाटण तालुक्याच्या मुलाखती होत असताना आदरणीय शिवेंद्र बाबा, आदरणीय धैर्यशील दादा, आदरणीय सगळेच पक्षाचे मुख्य जिल्ह्यातील या समितीतील सगळेच पदाधिकारी आणि खास करून पाटण तालुक्यातनं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी इच्छुक असलेले आपण सगळे उमेदवार आणि सगळे त्यांचे समर्थक, पाटण तालुक्यातनं उमेदवारीसाठी एवढा प्रचंड मोठा उत्साह आहे, हीच खऱ्या अर्थानं सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि मी मगाचपासून बघतोय, प्रत्येकजण आपली भूमिका समजावून सांगत असताना मला उमेदवारी का द्या या संदर्भातली भूमिका तडफेनं मांडतोय. आणि जेव्हा उमेदवारी मिळवण्यासाठी संघर्ष असतो तेव्हा त्या तालुक्यातली ती पार्टी पण मजबूत असते, कारण जेव्हा निवडून येण्याची शक्यता अधिक असते तेव्हा तिकीट मिळवण्यासाठी संघर्ष अधिक असतो. त्यामुळं आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, खास करून भारतीय जनता पक्षाचे आमचे मूळ जुने कार्यकर्ते, त्यांनाही माझी मनापासूनचा विनंती आहे आणि आपण आपल्याला मी आश्वस्त पण करतो की आपल्या सगळ्या जुन्याचा कार्यकर्त्याचा सन्मान राखला जाईल. ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी त्यांना संधी दिली जाईल. नवीन आलेले बांधव हेही आपल्या दृष्टीने खूप महत्वाचे आहेत, कारण आपल्याला माहिती आहे आपली लढाई एका शक्तिशाली शक्तीसोबत आहे आणि अशा वेळी आपण एकत्र येऊन लढलो तर आपल्याला विजयापर्यंत ताकदीने पोहोचता येईल. ही परिस्थिती आज आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. पण माझी विनंती आहे आपल्या सगळ्यांना या निवडणुकीच्या निवडणुकीला सामोरं जात असताना सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन मनामध्ये कुठलाही किंतु परंतु न ठेवता या गटाचा त्या गटाचा जुना नवा हा विषय न घेता भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचं कमळ हाच उमेदवार आहे या दृष्टिकोनातून आपल्याला सगळ्यांना ताकदीनं ही लढाई आपल्याला लढायची आहे. बाकी पक्ष म्हणून आणि सरकार म्हणून मुख्यमंत्री महोदय आपल्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. सातत्यानं आमची पाटणच्या बाबतीतली चर्चा होत असते. आदरणीय बाबा शिवेंद्र बाबा ताकदीनं आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभं राहतात. त्यासोबत उदयन महाराज आहेत आणि मी व्यक्तिगत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पाटण तालुक्यासाठीचं माझं विशेष पॅकेज आहे. त्यामुळे पाटण तालुक्याच्या बाबतीतला विषय तो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पाटण तालुक्याला काही कमी पडणार नाही. कुणी पालकमंत्री असलं, कुणी मंत्री असलं तरी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचं कुठलंही काम थांबणार नाही. प्रशासनाकडून त्यांना कुठला त्रास होणार नाही. विकासाच्या कामात आपण कुठं कमी पडणार नाही. आमची युती आहे, राज्यामध्ये आहे, या ठिकाणी आमची लढत मैत्रीपूर्ण होईल आणि त्या लढतीत भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला कुठेही काही कमी पडणार नाही याची काळजी आम्ही सगळे मिळून करू. पार्टीचे सर्वे होत आहेत, आदरणीय मुख्यमंत्री महोदय सर्वे करतायत, पार्टी करते. आम्ही जिल्ह्याचे पदाधिकारी म्हणून शिवेंद्र बाबा असेल, आम्ही असेल, आम्ही सर्वे करतोय. ज्यांची सर्वेमध्ये नावं येतील त्यांचा प्राधान्याने विचार आम्ही करू. पण तरी सुद्धा ज्याचा सर्वे थोडंफार कमी असेल म्हणून त्याची क्षमता नाही असं बिलकुल नाही. पण शेवटी निवडणूक लढताना पन्नास शंभर मतात, दोनशे मतात, पाचशे मतात, कधी कधी तुमच्याकडे आमदार केलं सुद्धा दोनशे मतांनी पराभव झालेला आहे. पण शेवटी आपल्याला या सगळ्या गोष्टीचा विचार करून जिंकणाऱ्या उमेदवाराला आपल्याला उमेदवारी द्यायला लागेल. म्हणून माझी पाटणकरांना मनापासून पुन्हा सांगणं आहे की आपण निश्चिंत राहावा, योग्य उमेदवाराची निवड आपण करू आणि ही निवडणूक ही निवडणूक जिंकण्यासाठीच लढायची आहे हे यांनी आपल्याला सांगतो.
आपल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचा तर आपल्या पाटण तालुक्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला माहित आहे की आपल्याला त्या ठिकाणी नक्कीच ताकदीनं लढायला लागणार आहे. समोरची ताकद मोठी आहे, संघर्ष आहे, या सगळ्या गोष्टी आपण अनुभवलेल्या आहेत, आमच्यापेक्षा जास्त तुम्ही अनुभवलेल्या आहेत आणि त्या ह्याच्यातनं आपण पार्टी सगळी जी आहे ती टिकवून ठेवण्याचं काम हे पाटणमधल्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी केलंय. आता सत्यजित सिंह पाटणकर आणि त्यांचे सर्व पदाधिकारी आपल्या बरोबर या आपल्या भाजपमध्ये आले आणि आम्ही आता भले सगळ्यांचे आम्ही नाही, पण जे जे आपल्या आधी आले, आपले मंडल अध्यक्ष वगैरे, एक सगळ्यांचं आहे की म्हणजे सगळे आम्ही एकत्र आहोत. फक्त सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की जुन्या नवीन असा मेळ बसवा, जे काम करायला सोपं राहील, नवीनना पण संधी द्या आणि जुने जे काम करतात यांना पण जिथं जिथं जो जो ताकदीचा आहे, जिथं जो उमेदवार निवडून येऊ शकतो त्या दृष्टीनं निर्णय करा, असं बऱ्याचशा सगळ्यांचं मत हे त्या पद्धतीनं नक्कीच राहिलेलं आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही सगळेजण मिळून म्हणजे आपल्या सगळ्यांचा विचार तर केलाच जाईल, पण निर्णय घेत असताना शेवटी ज्यावेळेला निर्णयावर यायला लागेल त्यावेळेला जे निर्णय होतील ते माझी सगळ्यांनाच म्हणजे नुसतं पाटण नाही तर जिल्ह्यातल्या सगळ्यांना विनंती आहे की भाजपच्या माध्यमातून जे निर्णय उद्याच्या ह्याच्यामध्ये केले जातील, कुठलाही गट तट न बघता निर्णय आम्ही करू, हा नक्कीच माझा आपल्याला या ठिकाणी सर्वांच्या वतीनं शब्द आहे. आज राज्याचं नेतृत्व ज्यांच्या विश्वासावर आपण सगळेजण मिळून काम करतोय, देवेंद्र फडणवीस एवढं मोठं नेतृत्व आपल्या मागे आहे, तेव्हा आपण काय घाबरायची गरज नाही. एवढं राज्याचं सगळं म्हणजे काय म्हणायचं चाणक्य नीती म्हणा किंवा आणि म्हणा, पण राजकारणातलं सगळं जे आहे ते म्हणजे कसे डावपेच हे करायचे आणि कसं हे करायचं आणि विकास कामाला पण कशी गती द्यायची हे देवेंद्र फडणवीस साहेबांकडनं शिकण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. आज एवढं मोठं नेतृत्व आपल्या मागे आहे, भाजप बरोबर आहे, तुम्हाला मला आपल्या सगळ्यांना त्यांची ताकद आहे, त्यामुळे घाबरून किंवा कुठल्या याच्यामध्ये आपल्याला काही कमी पडणार नाही. जिल्ह्यात सुद्धा मी, उदयनराजे, जयकुमार गोरे साहेब आणि आम्ही बाकी सगळे, अतुल बाबा, मनोज दादा, आम्ही सगळे आपल्या बरोबर शंभर टक्के आहोत आणि पूर्ण ताकद आपण नक्कीच सर्वांना जिल्ह्यामध्ये येणारी जिल्हा परिषद ही भाजपच्या विचाराची कशी करता येईल या दृष्टीनं आम्ही सर्वजण आपल्या बरोबर ताकदीनं राहू हा शब्द सर्वांना देतो.